लोकसभा निवडणुकीचे पाच टप्पे झालेले आहेत, दोन टप्पे बाकी आहेत. त्यात भाजपच्या एका अहवालानं चर्चा सुरू झालेली आहे. सलग तिसऱ्यांदा भाजप सरकार बनवणार असल्याचा हा अहवाल आहे. त्यामुळे भाजपच्या गोटात उत्साहाचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीला सलग तिसऱ्यांदा सत्तेत येत असल्याचा आत्मविश्वास आलेला आहे. भाजपच्या राष्ट्रीय मुख्यालयात आधीच जल्लोषाचं वातावरण तयार झालेलं आहे. नरेंद्र मोदी यांचं जादुई व्यक्तिमत्व यामुळेच हे शक्य होणार असल्याचं भाजपनं म्हटलंय. निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी देखील नुकतंच एक भाकीत केलं होतं. त्यामध्ये भाजपसाठी सकारात्मक बाबी होत्या. आता मतदानाच्या पाच टप्प्यानंतर भाजपनं सर्व राज्यांचे अहवाल, सर्वेक्षण संस्थांचे अहवाल आणि अंतर्गत मूल्यांकनाच्या आधारे मोठ्या विजयाचा दावा केलेला आहे. पश्चिम बंगाल, ओडिशा, आसाम आणि ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भाजपला मोठं यश मिळणार आहे, पण त्यासोबतच तीन राज्यांमध्ये फटका देखील बसणार आहे. कोणती आहेत ती तीन राज्य, काय आहे या अहवालात नेमकं, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भाजप पुन्हा एकदा सरकार स्थापन करणार का याविषयी चर्चा सुरू असताना एक अहवाल भाजपचा उत्साह वाढवणारा आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सर्व राष्ट्रीय सरचिटणीसांसह पाच टप्प्यांमधल्या मतदानाचा आढावा घेतला. त्या आधारेच भाजपचा मोठा विजय होईल असा दावा केला जातोय. मतदान पार पडलेल्या राज्यातले सर्व नेते, उमेदवार यांच्या दिल्ली वाऱ्या सध्या वाढलेल्या आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येतोय. प्रत्येकाचा असा दावा आहे की येणार तर मोदीच, सरकार बनवणार तर भाजपच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असल्याचं विविध प्रचार सभांमधून दिसून आलं होतं. मोदी हॅट्रिक करणार, पंतप्रधान मोदींच्या जादू आणि करिश्मासमोर सर्व समीकरणं फोल ठरत आहेत. नरेंद्र मोदी हॅट्रिक करणार असल्याचा दावा राज्यांमधल्या नेत्यांनी केलेला आहे. अमित शहा देखील त्यांच्या सभांमध्ये सतत हाच दावा करतायत की एनडीए पाच टप्प्यांमध्ये तीनशे जागा जिंकेल, उर्वरित टप्प्यांमध्ये देखील भाजपला अधिक मतं मिळतील असे दावे भाजपतर्फे केले जात आहेत.
भाजपनं चारशे पारचं लक्ष ठेवलेलं आहे. त्या दृष्टीने देशातल्या विविध राज्यांमधलं जे बहुमत असावं ते किती असावं याचं टार्गेट हे पहिल्यापासूनच ठरवण्यात आलेलं होतं. भाजप नेत्यांचा अहवाल आणि मूल्यांकनानुसार पूर्व भारतामध्ये भाजपनं अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी केलेली आहे. पश्चिम बंगाल, ओडिशा, आसाम आणि ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भाजपचा झेंडा फडकणार असा विश्वास या अहवालामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. तर कर्नाटक, महाराष्ट्र, हरियाणा या राज्यांमध्ये मात्र फटका बसण्याची शक्यता याच अहवालामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. पश्चिम बंगाल, ओडिशा, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमधून या नुकसानीची भरपाई देखील केली जाणार आहे असं याच अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. राजकीय विश्लेषक आणि रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी नुकताच एक मोठा दावा केला होता. त्यांच्या दाव्यानुसार भाजप तीनशे पारचा आकडा गाठेल. मागच्या वेळेपेक्षा भाजपला यावेळी जास्त जागा मिळतील असं प्रशांत किशोर यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच भाजपचंच सरकार येणार, मोदीच पंतप्रधान होणार असा त्यांचा अंदाज आहे, असं त्यांचं भाकीत आहे. या संदर्भातला एक व्हिडिओ तुम्हाला BAKHARLive या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. प्रशांत किशोर यांनी निवडणुकीच्या रणनीती संदर्भात विविध पक्षांसोबत आतापर्यंत काम केलेलं आहे. त्यांचे अंदाज जे काही आहेत ते वस्तुस्थिती दर्शक असतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांच्या अंदाजामुळे देखील भाजपमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. संभाव्य विजयाची तयारी भाजपनं सुरू केली आहे. आता मतदानाचे उरलेले दोन टप्पे आणि मग प्रतीक्षा असेल ती चार जूनची. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.